सदाभाऊ खोत बोलतात, आपण थेट जाऊयात.
पक्ष हा 18 पगड जातींना, बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे आणि एक घटक पक्ष म्हणून या ठिकाणी मला काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी भारतीय जनता पक्ष परिवाराचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
तर सदाभाऊ खोत यांना खरं तर पंकजा मुंडे विधान परिषदेवरती आहे, तसेच सदाभाऊ खोत यांचं देखील नाव निश्चित करण्यात आलंय. तर पहिल्या फेरीत अनिल परब यांना 65% मतदान झाल्याचं आपण पाहतो. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर तसेच मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक या चार मतदारसंघांच्या निवडणुकांचा आज निकाल लागतोय. विधान परिषदेच्या चारही मतदारसंघांमध्ये मतमोजणी सध्या केली जाते. तर या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. नाशिकमधून प्रांजल कुलकर्णी आणि देवेंद्र कोल्हटकर हे मुंबईमधून आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. देवेंद्र, आपण पाहतोय विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर निवडणुकीच्या संपूर्ण मतदानामध्ये, मतदान प्रक्रियेमध्ये जर बघायला गेलं तर अनिल परब हे आघाडीवरती पाहायला मिळतात. सध्याचे अपडेट काय कळतायत?
वर्षा, नवी मुंबईतल्या नेरूळ या ठिकाणी 3 विधान परिषदेच्या जागांची मतमोजणी जी आहे ती सध्या पार पडते. मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर तसेच मुंबई शिक्षक या 3 मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती सध्या या ठिकाणी सुरू आहे. जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये जे महायुतीचे उमेदवार आहेत निरंजन डावखरे ते आघाडीवर आहेत, तर मुंबई शिक्षक या मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये चुरस पाहायला मिळते. मुंबई पदवीधर बाबत बोलायचं झालं तर ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत अनिल परब यांनी चांगली आघाडी घेतल्याची माहिती जी आहे ती आपल्याला मिळते. त्यामुळे मतमोजणी जी आहे ती पार पडते आणि जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार अनिल परब असतील किंवा निरंजन डावखरे असतील यांची जी आहे ती आघाडी घेत घौडदौड जी आहे ती चांगल्या पद्धतीने सुरू असल्याची माहिती आहे. तर जी मुंबई शिक्षक मतदारसंघ आहे ज्यामध्ये ठाकरे गटाचे उमेदवार जमो अभ्यंकर आहेत तर शिक्षक भारतीचे उमेदवार सुभाष मोरे आहेत, तर या दोघांमध्ये कुठे ना कुठेतरी काटेकी टक्कर असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणखी काही राऊंड जे आहेत ते बाकी आहेत आणि त्यानंतर जे आहेत ते या सगळ्या मतदारसंघाचं विधान परिषदेच्या चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे.
अगदीच देवेंद्र, तुम्ही असेच जोडलेले राहा. आपण थेट नाशिकात जाऊयात. नाशिकमध्ये मतमोजणी सुरू आहे. प्रांजल, नेमकं काय अपडेट करतायत, कोण आघाडीवर आहे?
वर्षा, सकाळी 8 वाजेपासून या मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात ही झाली होती. आपण जर बघितलं तर नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या या मतमोजणी प्रक्रियेमध्ये कुठेतरी गोंधळ हा उडाला होता, कारण जळगाव जिल्ह्यातील एका तालुक्यामध्ये, यासोबतच नाशिक जिल्ह्यातील निफाड आणि येवला तालुक्यातील मतदान पेटीमध्ये काही मतपत्रिका आहेत ज्या आहेत त्या अधिक मिळून आल्या. येवलात 1मध्ये, निफाड 1 आणि जळगावमध्ये 3 मतपत्रिका या अधिकच्या मिळून आल्या होत्या. त्यामुळे कुठेतरी गोंधळ हा उडाला होता. ठाकरे गटाकडून आक्षेप हा घेण्यात आला होता. त्यानंतर या पत्रिका ज्या आहेत त्या बाजूला ठेवण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली होती. दुपारी 2 वाजता प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात ही झालेली आहे. अजून पहिली फेरी जी आहे ती संपली नाही. साधारणतः पहिली फेरी संपायला 5 ते 5:30 वाजतील असं सांगितलं जात आहे. आणि या पहिल्या फेरीमध्ये म्हणजे आत्ताची जी लेटेस्ट आकडेवारी आहे त्यानुसार अपक्ष उमेदवार आहेत विवेक कोल्हे, महाविकास आघाडीचे संदीप गुळवे आणि महायुतीचे किशोर दराडे यांच्यामध्ये काटेकी टक्कर अशी बघायला मिळते आणि संदीप गुळवे हे थोड्या मतांनी खरं तर आघाडीवर असल्याचं सध्याचं चित्र जे आहे ते दिसून येत आहेत. आपण जर बघितलं तर पहिल्या फेरीमध्ये खरं तर चित्र स्पष्ट होईल असं दिसत नाही आहेत, कारण चुरस जे आहे ते तिघं उमेदवारांमध्ये दिसून येत असल्यामुळे कदाचित तिसऱ्या फेरीपर्यंत वाट ही पाहावी लागणार आहेत. आणि प्रशासनातील सूत्रांनी सांगितल्यानुसार कदाचित रात्री 11 किंवा 12 देखील हा निकाल हाती येण्यासाठी वाजू शकतात. त्यामुळे कुठेतरी आता नक्की निकाल काय येतोय त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकूण 21 उमेदवार जरी रिंगणात असले तरी मात्र यामध्ये चौरंगी लढत जी आहे ती दिसून येते. वर्षा.
अगदीच प्रांजल, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. देवेंद्र, तुमचेही खूप खूप धन्यवाद. तुम्हा दोघांकडून सर्व अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.